कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
वेंगुर्ला तालुक्यात वीस मे पासून सुरू असलेल्या विजेच्या खेळखंडोब्याच्या पार्श्वभूमीवर आणि विद्युत वितरण विभागाच्या कारभाराच्या विरोधात वेंगुर्लेत वातावरण तापलंय. संतप्त नागरिकांनी वेंगुर्ले तहसीलदार यांची भेट घेऊन वेंगुर्ले वीज वितरण विभागाचे अधिकारी यांना निलंबित करण्याची मागणी केली आहे. तसेच मागील चार दिवसात व्यापारी आणि नागरिकांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई देण्याची मागणी केली आहे. तसेच आजपासून विद्युत पुरवठा सुरळीत न झाल्यास होणाऱ्या परिणामास विद्युत वितरण जबाबदार राहील असा इशारा संतप्त नागरिकांनी दिलाय. वेंगुर्ले तहसीलदार ओंकार ओतारी यांच्या उपस्थितीत वेंगुर्लेतील नागरिकांनी विद्युत वितरणचे कुडाळ कार्यकारी अभियंता वनमोरे यांना जाब विचारला. यावेळी वेंगुर्ला तालुक्यातील वेंगुर्ले शहर अभियंता सचिन उखांडे हे सुट्टीचा अर्ज न देता सुट्टीवर गेल्यानं त्यांना तसेच उपअभियंता अंकुश कौरवार यांना सुट्टी नामंजूर होऊन सुद्धा ते सुट्टीवर गेल्यानं या दोन्ही अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात यावं अशी मागणी नागरिकांनी केली.
आमचे पैसे गेला टाइमवर येतात ना, बिल नाही भरलं तर तू एक दिवसाचे येतं ना, मग फोन का उचलत नाही तुम्ही? मला सांगा, तुम्ही फोन का उचलत नाही? तुमच्या तुमच्या कर्मचाऱ्यांना तुम्ही कुठे गेलेलं माहिती नसतं, काम कुठे आलं माहिती नसतं, हे कशावर?
बिल बिल आम्ही कोणीच भरणार नाही गावात, वेगळं तालुक्यात कोण नाही भरणार.
बिल राहिलं की दोन माणसं घरी येतात ना, बिल भरलं तरी हा ती कामं बरोबर करता ना तुम्ही टाइम टू टाइम?
बरं, ते आता वीज बिलाबरोबर डिपॉझिट आलंय, डिपॉझिट आलंय वीज बिलाबरोबर.
हा हा जर हे नाही भरलं तर तुम्ही व्याज लावतात ना वरती, एवढी तुमची सेवा आहे का आम्हाला?
साहेब, साहेब, सगळं सगळं रिपेअर केलं. आता एवढं त्याला किती मान्य आहे ते विचारा. त्याला काय प्रॉब्लेम? आता एवढं सगळं झालं, त्याला सिनियरला फोन लावायला सांगा, माणसं बा- बोलवायला लावा. आता आता इकडे आमच्या आमच्या समोर व्हायला पाहिजे, तुमच्या समोर व्हायला पाहिजे. ते म्हणतील तुम्ही आम्ही सगळं करतो आणि तुम्ही येऊन जाते.
कारण आम्ही आज आणि हे सगळे गेल्यावर नंतर काही नसते.
आता इथे काय फोन लावा, काय प्रॉब्लेम ते मागवा, तुमचा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे त्याला बोलवा आणि आमच्या समोर तोपर्यंत हालाकी नाही. तुम्ही पण नाही.
आम्ही प्रत्येक वेळा सांगितलेलं आहे डीबीटीच्या मीटिंग मध्ये की याच्याकरता तुम्हाला वेगळ्या पद्धतीचे पैसे लागणार आहेत का, त्याची आपण आर्थिक तरतूद करू, हे सांगितलेलं आहे. आता हे अधिकारी इथे नवीन आहे. एसी साहेबांशी मी प्रत्येक वेळा बोललेलो आहे. काय होतं माहिती काय, जो अधिकारी नवीन येतो तो पूर्वीचा मला काय माहित नाही.
बारा कोटीची मागणी केलेली आता.
दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट कशी आहे, वेंगुर्ला सिटीमध्ये, वेंगुर्ला आता सगळे लोक आहेत म्हणून लोकांना कळलं पाहिजे म्हणून सांगतो, वेंगुर्ला सिटीमध्ये ह्यांच्या अधिकारी जे होते वेंगुर्ल्यामध्ये, त्यांनी वेंगुर्ला सिटीमध्ये अंडरग्राऊंड केबल टाकली. आता ही केबल टाकताना कशी टाकली आहे, चुकीची टाकली.
तुम्ही जर त्यांना आता विचारलं तर त्यांच्या कबूल करून घ्या, चुकी सगळ्या लोकांना कळालं पाहिजे. अंडरग्राऊंड केबल टाकताना ती सिंगल टाकली, ती टाकली होती डबल. म्हणजे आता कोणाचं ह्याच्यामध्ये कोणाचं नुकसान आहे? वेंगुर्ला नगरपालिकेचा रस्ता केला गेला, केबल सिंगल टाकल्यामुळे रस्ता करून गेला, आता परत रस्ता खोदणार, परत ती केबल टाकणार, म्हणजे हा ह्याला काय अर्थ आहे का? म्हणजे तुम्ही मात्र वाटेल ते करणार आणि लोकांनी मात्र तुमची बिलं वेळेवर भरायची, नाही भरलं असेल तर तुम्ही त्यांचं मीटर काढून घेऊन जाणार. कुठेतरी हे बघा ना, लोकांच्या करता ही सेवा आहे का तुम्हाला नोकरी नाही म्हणून सेवा आहे?
मला वाटतं साहेब, मला वाटतं आपण एक तो डायरेक्ट कॉन्ट्रॅक्टर त्या त्या गावाला पुरवतो.
त्यामुळे सगळेजण सगळ्यांचा
याच्यामुळे तालुक्याचे जे अधिकारी लोक आहेत त्यांचा त्याच्यावर अधिकार नाही त्या कर्मचाऱ्यावर.
प्रश्नच नाही.
नाही नाही तो कर्मचारी तिकडे पाठवू शकत नाही, कारण तो डायरेक्ट त्याची ऑर्डर काढतो त्या त्या गावामध्ये. हे काय?
पहिला एक थांबा, हे कॉन्ट्रॅक्टरवर येण्याऐवजी हे डेप्टी इंजिनियर तोरवार नाही आहेत, उबांडे नाही आहेत, ह्यांच्या बदली माणूस आम्हाला कोण देता येईल?
हा,
तालुक्यात विजेच्या समस्या असताना जबाबदार अधिकारी सुट्टीवर जात असतील तर नागरिकांनी काय करावं, असा सवाल नागरिकांनी केला. यावर कार्यकारी अभियंता वनमोरे यांनी सिंधुदुर्ग रत्नागिरीचे चीफ इंजिनियर यांना याबाबत रिपोर्ट पाठवून त्या दोन अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात येईल असं सांगितलं.
मग कुठं तरी ते पिन इन्सुलेटर फुटलेलं दिसतं किंवा कुठं तर जंप कट झालेलं दिसतं. मग ते परत सगळं शोधायचं, ते करायचं, परमिट रिटर्न करायचं, ट्रायल घ्यायचं, सगळं चालू करायचं, काही वेळ चालतंय. पण पेट्रोलिंग करताना आपल्याला काही सापडत नाही. ते एक तासभर दोन तास चालू झालं, टिकलं, तो मध्येच फॉल्ट आला. म्हणजे जे आपल्याला माहीत होत नाहीत फॉल्ट पेट्रोलिंग केल्यानंतर की बाबा हा फॉल्ट होणार आहे हे माहीत होत नाही, त्यामुळे हे प्रॉब्लेम झाले. मग नाहीतर काय झालं असतं, लाईट कंटिन्युअस कम्प्लीटच बंद राहिली असते. आपण ते सगळे ट्रायल घेतोय, इकडून ट्रायल घेतोय, तिकडून ट्रायल घेतोय, दोन्ही फेडरवरून, आकाशवरून बॅक फिलिंग घेतो, म्हणजे ज्या ज्या पद्धतीनं आपल्याला चालू करता येते ते सगळे प्रयत्न करतोय. पण कुठं तर काय होतंय, चालू केलं की वारं सुटलं किंवा पाऊस पडला, काय झालं की ते मग ते जे काही पिन इन्सुलेटर वगैरे जे असतात ते कुठेतरी पंक्चर होतात. म्हणजे
ट्री कटिंगमुळे होते का?
एक मिनिट.
आपल्याला आधी आपण ते जज करू शकत नाही की बाबा ही ट्री कटिंगमुळं ट्री कटिंगमुळं जर असं आहे, लाईनला जर झाड लागलं तर तो काही परमनंट फॉल्ट होत नाही, ते झाड
ट्री कटिंगमुळे होते का? असं कसं काय आहे का?
वर्षभर काय करतात?
बाजूला होतं.
हो, हे अगोदर तीन महिने तुम्ही काय करता साहेब मला सांगा, किती वर्ष?
यावेळी सामाजिक कार्यकर्ते नंदन वेंगुर्लेकर, शिवसेनेचे सचिन वालावलकर, उमेश येरम, ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख यशवंत परब, संजय गावडे, अजित राऊळ, पंकज शिरसाट, राष्ट्रवादीचे मकरंद परब, ॲडव्होकेट मनीष सातार्डेकर, अभि वेंगुर्लेकर, माजी नगरसेवक वेंगुर्लेकर, प्रीतम सावंत, डॉक्टर संजीव लिंगवत, रुपाली पाटील आदींनी नागरिकांच्या वतीनं विविध प्रश्न उपस्थित केले.
सहकार्य करायला आम्ही तयार आहे, फक्त प्रॉब्लेम सांगा, तुम्ही उगाच फिरवू नका.
यांच्या यांच्या काय मी हे सांगतो, यांच्याशी नीट बोलला असता, तुम्ही रिप्लाय व्यवस्थित दिला असता, पोलाइटली आन्सर आला असता, तर ही माणसं चिडणार नाही. बरोबर. आपल्या माणसांकडनं प्रॉपरली रिप्लाय न गेल्या कारणाने अशा पद्धतीनं त्यांचा हे
उकांडे उन्मद आहे.
मी कालपासून कॉल करायचं.
आता तुम्ही सर, नाही, सर, तुम्ही इतक्या वरिष्ठ पदावर आहात, तुमचं बोलणं बघा, त्या उकांड्याचं बोलणं बघा.
तुम्हाला प्रॉब्लेम काय सांगा.
साहेब, काय तुमच्यासोबत फोनवर बोलताना त्यांचं बोलणं कसं होतं?
त्याची ओळख आपण
हा,
बघितलं
तो विषय संपलो, तो विषय बंद करा.
साहेब, सगळं झालं. साहेब, तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे तो सांगा. काय जो का असेल तुमचं सहकार्य करायला तयार आहे. तुमच्या माणसं आहेत का? सांगा.
ते कॉन्ट्रॅक्टर कोण? मग तुमचं ते ऐकत नाही का? ते आता सांगा.
दोन मिनिट. आता महत्वाचा मुद्दा काय? आता तुम्ही तात्पुरती चालू केलं, हा पुन्हा मुद्दा उपस्थित होणार. त्याच्यासाठी आपली वेंगुर्ला टू आडेली पर्यंत जी ऑन रोड पोलवरून जी लाईन जाणार होती त्याच्यासाठी कॉन्ट्रॅक्टर नेमला, त्याला पैसे मंजूर आहेत, कॉन्ट्रॅक्टरने काम चालू करायला पाहिजे होतं, पण डीवाय मध्येच रजेवर गेले, ते काम थांबले, ते आता काम केव्हा चालू होणार? आणि त्याच्यामुळे काय होईल सर? त्याच्यामुळे काय होईल, वेंगुर्ला टू कुडाळ म्हणजे कुडाळ टू वेंगुर्ला जी लाईन आहे ती क्लिअर तरी होईल.
केव्हा बंद होईल साहेब? केव्हा बंद होईल?
त्याच्यासाठी ते कधी चालू होणार ते आम्हाला सांगा.
केव्हा बंद होईल?
दोन तीन दिवसात चालू होईल.
दोन तीन दिवसात.
आज आज रात्री लाईट असणार.
तोपर्यंत काळोखात.
आता हे तुम्ही प्रॉब्लेम आम्हाला सांगता, हे प्रॉब्लेम काही आहेत का आम्हाला सांगा. हे छोटे मोठे प्रॉब्लेम आहेत. एवढी वर्ष तुमच्या सर्व्हिस मध्ये झाली आहे, पण तुम्हाला हे प्रॉब्लेम अगोदर तीन चार महिने काय फक्त बिल थकली नाही म्हणून घरी माणसं पाठवता, हेच काम करता काय?
याच्यावर सोल्युशन काय आहे? याचा सोल्युशन काय आहे?
त्यांनाच माहिती असणार, हे तर कोण बाकी काही करणार नाही ना. मग हे तुमच्याकडे एक मिनिट.
चार महिन्यापूर्वी व्हायला पाहिजे होते.
मग तुमच्या जे आणि तुमचे इंजिनियर करतायत काय मग? हे जर तुमचे होणारे प्रॉब्लेम हे तुमच्याकडनंच होत आहेत ना, ह्याच्यात कोणाचा कस्टमरचा दोष आहे का? तुम्ही ट्री कटिंग असू दे, बाकी बाजूलाच राहू दे, आता तुमच्याच तोंडात आलंय की ते पंक्चर म्हणजे जे इन्सुलेटेड खराब होणं हे तुमचं टेक्निकली प्रॉब्लेम तुमचाच आहे, हा तुमच्या इंजिनियरलाच कळला पाहिजे. मग तोच तुम्हाला कळत नाही असं त्याचा अर्थ होतोय. कालपासनं कालपासनं साहेबांसोबत आम्ही होतो काल.
इन्सुलेटर बोगस नाही, सामानच बोगस.
कालपासनं साहेबांचं हेच सांगणार प्रॉब्लेम मिळत नाही, प्रॉब्लेम मिळत नाही ह्याचा अर्थ तुमच्या इंजिनियरला कळत नाही असा त्याचा अर्थ होतो ना.
खरेदी बोगस. नाही, नाही, खरेदी बोगस हो.
आता एखाद्या कामाचं ह्यांना जर कळत नसेल टेक्निकली मुद्दा, इंजिनियर ह्यांचेच आहेत ना, वेगळे कुठे आहेत का बांधकामचे नसणार किंवा अन्य कुठल्या यंत्रणेचे नसणार, इलेक्ट्रिकल इंजिनियरलाच इलेक्ट्रिकचा प्रॉब्लेम कळणार. मग हे प्रॉब्लेमच ह्यांना कळत नाही असा याचा अर्थ होतोय. काल स्वतः एक्झिक्युटिव्ह काल सकाळपासून संध्याकाळपर्यंत बसून होते, पण एकही प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला नाही.
होते, होते.
तर काय उपयोग आहे या गोष्टीचा? करणार कोण आहे ना? तेच सांगतोय ना.
त्यांचं काय पाकिट मिळालं?
नाही नाहीतर यांच्यावर दबाव होतो.
आमच्या वेंगुर्ला सबस्टेशनला दोन लाईन आहेत, एक मळेवाडवरनं आणि कुडाळवरनं. तुम्ही तातडीनं दुसऱ्या तालुक्याची एक्स्ट्रा फोर्स तुम्ही मागून घ्या आणि तुम्ही सबस्टेशन पासून उलट, म्हणजे सबस्टेशनच्या आधी तुमचे फीडर येतात, फीडर टू तुमचं आधीचं सबस्टेशन ही तुम्ही लाईन उलटी चेक करत जावा.
लाईट चालू करा.
काल तुम्ही आम्हाला एक आन्सर काय दिलं की मळेवाड ते धापोरा तिथं कुठेतरी प्रॉब्लेम आहे. हा प्रॉब्लेम अठ्ठेचाळीस तास झाला, हा सॉल्व्ह व्हायला पाहिजे होता. हे सावंतवाडीवाली जर दोन चार टीम आली असती किंवा तुमच्या ज्या कॉन्ट्रॅक्टर लॉबीमध्ये गँग जी आहे ती गँग तुम्ही बाहेरची वेंगुर्ल्यापुरती पुढच्या दोन दिवसासाठी मागून घ्या, हे त्याचं बेटर सोल्युशन आहे.
ते काल पण सांगितलं होतं.
आणि एक मिनिट, मला जर कंप्लीट करू.
बोला बोला बोला.
संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फक्त वेंगुर्ल्यामध्ये लाईट नाही, म्हणजे तुमचं जे कार्यक्षेत्र आहे होडाड्यापर्यंत लाईट आहे, इथे केळूसच्या पुढे सगळी जी कुडाळला कनेक्टेड आहे ती लाईट आहे आणि आरोंदा आणि वरचा जो सातार्डा भाग आहे तुमच्या कार्यक्षेत्रातला तोच भाग सध्या वंचित आहे. तुम्ही तालुक्याचे नाही, तुम्ही चार तालुक्याचे डिव्हिजनचे तुम्ही अधिकारी आहात, कार्यकारी अभियंता. आता मला तुम्हाला असा एक वाकडा प्रश्न करायचा आहे की सेक्शन ऑफिसर जे आहे वेंगुर्ला तालुक्याचे पाच जण होते, दोन गैरहजर आहेत, तिघांनी आणि त्या दोघांनी यापूर्वी जो पत्रव्यवहार तुमच्याकडे केला, जे आम्ही ज्या वेळेला महावितरणच्या संचालकांना भेटलो मुंबईमध्ये, त्यांनी असं सांगितलं की नोव्हेंबरमध्ये पहिलं एक गाईडलाईन बाहेर पडलं की प्री मान्सून तुम्हाला काय काय केलं पाहिजे, बत्तीस कामं दिलीत त्यांनी. ते आता एक एप्रिलचं नवीन सर्क्युलर पण तुम्हाला आलंय, त्याची कॉपी तुम्हीच आम्हाला दिली आहे. ती कामं न झाल्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम झालाय. आणि आता जुन्या विषयावर जाण्यापेक्षा पुढच्या अठ्ठेचाळीस तासात तुम्ही काय केलं पाहिजे, तर मला दोन तीन गोष्टी फक्त सुचवायच्या आहेत आणि मी थांबतो. एक्स्ट्रा तुमची फोर्स मागवा तातडीनं. सध्या तुमचे जे सेक्शन वाईज जे दहा कर्मचारी पाहिजे ते दोन किंवा तीनच आहेत, बाकीचे कर्मचारी नाही आहेत. हा मेजर प्रॉब्लेम आहे. काल कोठावळे ज्यावेळी जंगलात गेला त्यावेळी त्याच्याबरोबर तीन माणसं होती फक्त. आणि दुसरी गोष्ट अशी म्हणेन की जसं काल तुम्ही आमची ती सूचना मान्य केली की कुडाळ डिव्हिजनचा एक माणूस तातडीनं एक आठवड्यासाठी इथं तुम्ही अपॉइंट करा, त्याच्या सपोर्टला अजून दुसरा कोणीतरी अधिकारी जे तुमचे तांत्रिक असतील, अजून कोण असतील, जोपर्यंत तुमच्या कार्यालयातले म्हणजे कुडाळ डिव्हिजनचे सर्कलचे नाही दोन तीन अधिकारी इथं प्रायोरि प्रायोरिटी देऊन इथे येऊन बसत नाही आणि एक्स्ट्रा फोर्स कडून तुम्ही कामाची विभागणी करत नाही तोपर्यंत आमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही. नागरिकांची एक ती अपेक्षा आहे की जिथे झाड तोडायचं आहे, जिथं काय प्रॉब्लेम आहे, आमच्या सरपंचांना सांगा, नागरिकांना सांगा कुठे तुम्हाला मदत पाहिजे, ती लोक तिथे जायला तयार आहेत. काल आता आडेलीमध्ये, वेतोऱ्यामध्ये, गोवेरीत सगळी लोक तिकडची स्थानिक होतीच. अजून एक तुमचा प्रॉब्लेम आहे जो सुटत नाहीये तुमच्याकडून. वेंगुर्ल्या तालुक्याच्या ऑफिसमध्ये तुम्ही जे कॉन्ट्रॅक्टर जे काही नेमलेले आहेत त्यांची तातडीची बैठक तहसीलदार साहेबांच्या समोर आजच्या दिवसभरात घ्या. त्यांच्याकडे मॅनपॉवर किती आहे, त्यांच्याकडे मटेरियल किती आहे, त्यांना कामाचं शेड्यूल द्या पुढच्या तीन दिवसाचं. नाहीतर काय होणार, परत हा प्रॉब्लेम तसाच राहणार. तुम्ही आता चालू करणार, आमचं समाधान करणार, आता जी लाईट आली ना त्याला पन्नास सुद्धा व्होल्टेज नाही, तुम्ही दोनशेच्या वरती दिलं पाहिजे तर तुम्ही आमच्याकडनं बिल घेऊ शकता. प्रॉब्लेम इथे तोच आहे की तुम्ही मळेवाड लाईन तातडीनं वन टू वन क्लिअर करणं आणि कुडाळवरनं जी लाईन जी तुम्ही सबस्टेशन म्हणताय आडेलीचं तिथून वन टू वन क्लिअर करणं आणि एक्स्ट्रा मॅनेजमेंट तुमचं मॅन पॉवर वाढवा आणि तर ती क्लिअर होणार.
वेंगुर्ल्यातले जे चार फीडर आहेत, तुमचा सबस्टेशनचा एक, गवळीवाड्याचा एक, उभादांडा आणि अजून एक काहीतरी आहे, हे चारही फीडर तुमच्या तज्ज्ञ लोकांना बोलवा. सकाळी सहा वाजता ज्या वेळेला मी तुमच्या सबस्टेशनला गेलो, तो परत म्हणून जो मुलगा आहे तुमच्या कुडाळच्या कुठल्या तरी एका वरिष्ठ अधिकाऱ्याशी, तांत्रिक माणसाशी बोलत होता. त्याने जे दहा मिनिटं त्याला सांगितलं ते सगळं ऐकलं मी. त्याने सोल्युशन त्याच्यावर काय सांगितलं, तुमच्या सबस्टेशन मध्ये फीडरवरून जो सप्लाय येतो आणि जो बॉक्स आहे त्याच्यामध्ये मॉइश्चर आला असणार आणि त्याने मॉइश्चर क्लीन केल्यानंतर तो त्याचा प्रॉब्लेम तेवढ्या वेळेपुरती सॉल्व्ह झाला. मग त्याने पुन्हा प्रश्न विचारला फोन चालू असताना की मी आता ट्रायल देऊ का? मग तो म्हणाला तुझ्या सिनियरना बोल आणि नंतर ते चालू कर. तुमचे टेक्निकल याच्यात आम्हाला कोणाला पडायचं नाही, पण ज्या दोन चार सूचना, एक्स्ट्रा मॅन पॉवर, दोन चार अधिकारी इथं तातडीने मागवा. सीई साहेब जर येत आहेत तर त्यांना सुद्धा इथं येऊ दे. एक कॉमन मीटिंग आमचे ठराविक लोक घ्या, जिथे तुम्हाला मदत पाहिजे तुम्हाला रायटिंग मध्ये द्या की हे दहा गोष्टी आम्हाला तुम्ही मदत करा, लोक मदत करायला तयार आहेत. बस.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.